एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
संगमनेर व्यापारी व आमदार सत्यजित तांबे भेट. संगमनेर शहरातील व्यापारी वर्गाने आमदार सत्यजित तांबे यांची भेट घेऊन आपले गाऱ्हाणे विशद केले. व्यापाऱ्यांचा आरोप आहे की काही मंडळी चुकीच्या पद्धतीने अपप्रचार करत आहेत आणि ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार तांबे यांनी व्यापाऱ्यांच्या पाठीशी उभे राहत स्पष्ट भूमिका घेतली आहे. इंदिरानगर येथील निवासस्थानी संगमनेर व्यापारी असोसिएशनच्या प्रतिनिधींनी आमदार सत्यजित तांबे यांची भेट घेतली. गूळ पॅकिंग आणि अन्य व्यावसायिकांविषयी होत असलेल्या अपप्रचार थांबवावा, तसेच व्यापाऱ्यांना अनावश्यक त्रास दिला जात असल्याबाबत त्यांनी निवेदन दिले. संगमनेरची बाजारपेठ ही प्रामाणिकपणावर उभी आहे. एखादा व्यापारी चुकत असेल तर कारवाई झाली पाहिजे, पण चुकत नसताना व्यक्तिगत स्वार्थासाठी त्रास देणे योग्य नाही. अशा प्रवृत्तीला मी कधीही पाठिंबा देणार नाही, अशी भूमिका आमदार सत्यजित तांबे यांनी स्पष्ट केली. व्यापारी वर्गाने सांगितले की तपासणीत माल योग्य ठरलेला असतानाही काही जण खोटे नाटे कागदपत्र तयार करून ब्लॅकमेल करत आहेत. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. काही ठराविक मंडळी मुद्दाम व्यापाऱ्यांना अडचणीत आणत आहेत. आम्ही सर्व व्यापारी एकत्र येऊन याविरुद्ध लढा देऊ, असा इशारा उद्योगपती राजेश मालपाणी यांनी दिलाय. यावेळी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष योगेश कासट, ओमकार शेठ भंडारी, सुमेध संत, प्रकाश राठी, शरद गांडोळे यांच्यासह अनेक व्यापारी उपस्थित होते. व्यापाऱ्यांनी संगमनेरमध्ये अशा प्रकारचे वातावरण यापूर्वी कधीही नव्हते, अशी चिंता व्यक्त केली आहे. तर व्यापाऱ्यांना प्रामाणिकपणे व्यापार करत असतानाही अनावश्यक त्रास देणे योग्य नाही, असा ठाम संदेश आमदार सत्यजित तांबे यांनी दिला आहे. व्यापाऱ्यांमध्ये मात्र सध्या वाढत चाललेली असुरक्षितता ही चिंतेची बाब ठरत आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Sangamner.